मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अनेक श्रद्धा सांगितल्या आहेत आणि त्यापैकीच एक आहे सूर्यास्ताशी संबंधित. खरं तर काही कार्य आहेत जे आपण सूर्यास्तानंतर चुकूनही करू नयेत. लक्षात ठेवा, जर तुम्ही ही कामे सूर्यास्तानंतर केलीत तर अनेक अशुभ परिणाम होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक समस्या समोर येतात आणि हे केल्याने देवी लक्ष्मी देखील तुमच्यावर कोपते आणि तुमचे घर उद्ध्वस्त होते. शिवाय तुमचे आरोग्यही त्या दृष्टीने चांगले राहत नाही. सदस्यांमधील मतभेदही वाढू शकतात. एवढेच नाही तर घरातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहत नाही आणि घरामध्ये संकटे निर्माण होतात. सूर्यास्तानंतर या गोष्टी केल्याने तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकते आणि त्यापैकीच एक गोष्ट आहे दह्याचे सेवन. सूर्यास्तानंतर कधीही दही सेवन करू नये. असे केल्याने तुम्हाला भविष्यात अनेक घातक परिणामांना सामोरे जावे लागू शकते. ज्योतिषशास्त्रात हे सूर्यग्रहाशी संबंधित मानले जाते. अशा परिस्थितीत सूर्यास्तानंतर दही कुणालाही देऊ नये किंवा ते नेऊ नये. सूर्यास्तानंतर दही सेवन केल्याने सूर्य कमजोर होतो आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते. पण यामागचे वैज्ञानिक कारण वेगळेच आहे. कारण सूर्यास्त झाला की आपली पचनशक्ती जास्त क्षीण होते. तसेच संध्याकाळनंतर आपल्या शरीराची फारशी हालचाल होत नसल्याने आहारात काय घ्यायला हवे, काय टाळायला हवे याची माहिती घ्यायला हवी. आपले रात्रीचे जेवण आणि झोप यामध्ये किमान तीन तासाचे अंतर असावे. तसंच रात्री किमान दहा वाजता झोपून सकाळी लवकर उठण्याची सवय आरोग्यासाठी अधिक चांगली असते. मंडळी, सूर्यास्तानंतर दही असे पदार्थ खाणेही टाळायला हवे. यासारख्या पदार्थांच्या सेवनानेही शरीरावर विपरीत परिणाम होत असल्याने हे पदार्थ संध्याकाळी सात नंतर खाऊ नयेत. हे पदार्थ पचायला जड असल्याने पचनशक्तीवर ताण येण्याची शक्यता असते. मंडळी, याशिवाय अनेक बऱ्याच गोष्टी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या आहेत. जसे की अनेकदा आपण आपल्या आयुष्यात इतके व्यस्त असतो की कोणत्या कामासाठी योग्य वेळ करायची हे आपण विसरून जातो आणि मग जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल किंवा वेळ मिळेल तेव्हा ते करतो. मग तुम्हाला माहिती आहे का की काही कामे अशी असतात योग्य वेळी केली नाही तर ते आपल्यावर वाईट परिणाम करतात. होय, सूर्यास्तानंतर कोणीही केस, दाढी किंवा नखे कापू नयेत. असे केल्याने त्या व्यक्तीवर नकारात्मक प्रभाव पडतो असे म्हणतात. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर झाडांना हात लावू नये किंवा चुकूनही त्यांची पाने तोडू नयेत. शिवाय सूर्यास्तानंतर झाडांना आणि झाडांना पाणी देऊ नये हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर संध्याकाळी उशिरा किंवा रात्री चुकूनही तुळशीच्या रोपाला हात लावू नका. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर झाडे आणि वनस्पती झोपतात. अनेकांना दोन वेळा अंघोळ करण्याची सवय असते, पहिली सकाळी आणि दुसरी संध्याकाळी. तुमच्यापैकी ज्याला सूर्यास्तानंतरही अंघोळ करायला आवडते तर त्यांनी एक खास गोष्ट लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अंघोळ करताना कपाळावर चंदन लावू नये. सूर्यास्तानंतर अंघोळ केल्याने थंडीचा प्रभाव वाढण्याचा धोका असतो.
त्याचवेळी सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जा आकाशात प्रवेश करते आणि म्हणून कपडे संध्याकाळी उशिरा किंवा रात्री वाळवू नयेत. असे मानले जाते की रात्री उशिरा वाळवलेले कपडे परिधान केल्याने माणूस आजारी पडतो. सूर्यास्तानंतर चुकूनही कोणत्याही प्रकारचे अन्न खाणे टाळा. ज्या भांड्यात अन्न असेल ते नेहमी काहीतरी झाकून ठेवा. अशी समजूत आहे की सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूप वाढतो आणि त्यामुळे त्याचे गुणधर्म उघड्या अन्नात मिसळतात आणि नंतर हे अन्न खाल्ल्याने माणूस आजारी पडतो. मंडळी, दही हा शुक्र ग्रहाशी संबंधित पदार्थ आणि शुक्र हा धन आणि वैभवाचा प्रदाता मानला जातो. अशा वेळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर दह्याचे दान केल्याने सुख समृद्धी दूर होते आणि याच कारणाने संध्याकाळच्या वेळी दही चुकूनही दान करू नये. मंडळी, सूर्यास्तानंतर मंदिरात दिवा लावून देवी देवतांची पूजा करावी, कापूर जाळून आरती करावी. असे मानले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाची पूजा करावी व झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. सूर्यास्ताच्या वेळी देवी देवतांची भजने ऐकावीत, त्यामुळे कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती मिळते. सूर्यास्तानंतर संध्याकाळी घरामध्ये साफसफाई न करण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे घरातील आशीर्वाद संपतात. शिवाय वास्तूमध्ये सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करणे हा दोष मानला जातो. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजासह इतर खोल्यांचे दिवे बंद ठेवू नयेत, हे अशुभ मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी मुख्य दरवाजा पूर्णपणे बंद करू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर फार आवश्यक नसल्यास पैसे उधार देणे टाळावेत. वास्तूमध्ये संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसलेले असल्यास देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. सूर्यास्ताच्या वेळी खाणे टाळावे. संध्याकाळी अन्न खाल्ल्याने देवी लक्ष्मी नाराज होते, त्यामुळे घरामध्ये गरिबी येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झोपणे चुकीचे आहे. यामुळे दिनचर्येवर नकारात्मक परिणाम होतो. संध्याकाळी झोपल्याने अशुभ फळे मिळतात. मंडळी, जर तुम्हा सर्वांनाही तुमच्या जीवनात सुख समृद्धी टिकवायची असेल तर तुम्ही कोणत्या आणि कोणत्या वेळी दान करावे जे तुमच्यासाठी फायदेशीर आहे हे जाणून घेणेही महत्त्वाचे असेल. सूर्यास्तानंतर काही गोष्टीही दान करू नयेत असे शास्त्रात सांगितले आहे. तरीही तुम्ही या गोष्टी दान करत असाल तर ते तुमच्यासाठी अशुभ आहे. असे म्हणतात की सूर्यास्तानंतर लसूण आणि कांदा कधीही दान करू नये. असे म्हटले जाते की केतू ग्रह नकारात्मक शक्तींचा स्वामी आहे. अशा परिस्थितीत जादू टोण्यासारखी कामे करण्याची हीच वेळ आहे. अशा स्थितीत कांदा लसूण कधीही कोणालाही देऊ नये, यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. सूर्यास्तानंतर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर हळद कोणालाही देऊ नये. असे मानले जाते की जर आपण हे सूर्यास्तानंतर एखाद्याला दिले तर गुरुग्रह कमजोर होतो, ज्यामुळे आपल्याला जीवनात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात दानधर्माला विशेष स्थान देण्यात आले आहे.
सनातन धर्मात दान आणि पुण्य हे मुक्तीचा मार्गही आहे. यामुळेच नेहमीच प्रत्येकजण दान करण्याची एकही संधी सोडत नाही. वेळोवेळी लोक वेगवेगळ्या मार्गाने काही ना काही दान करतच असतात, मग ते कुठल्या तरी सणासाठी असो वा कोणत्याही व्रतासाठी असो.